धुळ्यातनं एक अतिशय इंटरेस्टिंग बातमी आहे. धुळ्यामध्ये कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेश बदलत बनावट बियाणं जप्त केलंय. जवळपास वीस लाखांचं बनावट बियाणं त्यांनी जप्त केलं. gujarat हून येणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्समधनं लाखोंचं कपाशीचं बनावट बियाणं त्यांनी जप्त केलंय आणि वेशभूषा बदलत कृषी विभागातल्या अधिकाऱ्यांनी रात्रभर गस्त घालून ही कारवाई केली आहे.
अंकुरची स्वदेशी पाकचे एकशे वीस बनावट पाकिटं मिळून आले. हे बनावट आहेत का नाही याची शहानिशा आम्ही ankur company चे मार्केटिंग प्रतिनिधी अधिकारी श्री मार्कंड साहेब यांना फोन करून आमचे तायडे साहेबांनी विचारले असता त्यांनी हे बनावट आहे असे कळवले. जवळपास एकशे वीस पाकिटांचा एक लाख अडुसष्ट हजारचा माल मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. लाख तेवीस हजार ते वीस लाखापर्यंतचा माल आज विविध चार कारवायांमध्ये आमच्या भरारी पथकाला, dhule जिल्ह्याच्या गुन्हे नियंत्रणच्या भरारी पथकाला मिळून आलेला आहे.
सहा जणांच्या पथकाने रात्रीपासून तालुकाभर फिर वेषांतर करून, आमचे जे मनोज कुमार सिसोदिया त्यांनी वेषांतर करून हॉटेल बालाजी इथं दोनशे अठ्ठावीस पाकिटं देण्यास येत येत असणाऱ्या का कारला आम्ही पकडलं. त्यामध्ये vijay travels मध्ये आम्हाला S T B टीची पन्नास पाकिटं व त्यानंतर J M S B J M B S ट्रॅव्हल्समध्ये जवळजवळ बाराशे पाकिट सापडून आली.